तर जय आदिवासी मित्रांनो, आज आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे जयंती 8 नोव्हेंबर. तर आज आपण आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे जलसेतू या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणी राघोजी भांगरेंचा एक बॅनर आहे. तर सगळे काय करतात, इथून निघून जातात. तर आज त्या बॅनरला आपण हार वगैरे घालणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण त्या बॅनरला हार घालायला जाऊ.
तर नेमका हार आहे नाही का, हार एकदम छोटा झाला आहे आणि बॅनर एकदम मोठा आहे. हे जे फोटोची फ्रेम आहे ती मोठी आहे, त्याच्यामुळे तो हार आहे नाही का फार वरती जातोय. मग त्याला नाही का आपण दोरा लावून पुढं मग त्याला आपण हे करणार आहे. पण नेमका आता आपल्याकडे दोरा पण नव्हता, मग काहीतरी आता जुगाड करू. तर आता आपलं नाही का हार घालायचं काम चालू आहे आणि हार घालून आता आपण जाणार आहे देवगाव या ठिकाणी. तर चला आता आपण जाणार आहे देवगावला.
तर आता आपण आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे जलसेतू जवळ आहे नाही का, त्या बॅनरला हार वगैरे घातला आणि आता आपण झालो देवगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांचा जन्म गाव आहे. तर त्या ठिकाणी तर हे जे समोर गाव आहे नाही का, हे देवगाव आहे. हे गाव राघोजी भांगरेंचं मूळ गाव आहे. तर आता आपण त्या गावामध्ये आलोय आणि इथून वरती आपण खिरविरेच्या रोडना पुढे जाणार आहे, कारण गावाच्या वरती आहे नाही का
आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांचा स्मारक वरती आहे तिकडे खिरविरे रोडला वरती.
तर
आणि इथं एकदम अशी भारी अशी रांगोळी काढली, धान्यांपासून रांगोळी काढली, एकदम सुंदर आहे. इथं सगळेच माणसं जमलेत.
क्रांतिवीर राघोजी भांगरेंचा विजय असो! क्रांतिवीर राघोजी भांगरेंचा विजय असो! राघोजी भांगरेंचा विजय असो! या सगळे वरती या. हो, तिकडे बघा ना, शुभम दादा. शुभम दादा.
आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरेंचा.
तर आता आपण हे नाही का एकदम स्मारकाच्या एकदम जवळच आलाय. हा समोर आहे, या स्मारकाचं काम चालू आहे. एकदम म्हणजे असं जवळच आलंय आणि एकदम मस्त प्रकारे आता नाही का स्मारकाचं काम बनवायचं चालू आहे. अजून काही बनवायचं राहिलं का अजून?
आणि फोटो चांगली.
लक्ष राहू दे.
अरे एक, अरे लक्ष दे रे. एक, तीन.
आदिवासींची पोरं आम्ही नाशिक मध्ये राहतो. आपल्या राजाचं दर्शन घ्यायला दरवर्षी देवगावला येतो. हा खतरनाक. खूप आतुरतेने बघत होतो त्या दिवसाची वाट. तो दिवस आज आला घेऊन माझ्या राजाचं दर्शन. माझ्या मनाला आनंद फार झाला. हा.
लाल लाल भडक.
खांबाला तू काय साठी आला तू सांग एखादा.
घे बघ.
क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा
विजय असो. विजय असो.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा
विजय असो. विजय असो.
आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांचा आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांचा.
विजय असो.
सरपंच या. सरपंच मॅडम या इकडे.
भांगरे यांचा
विजय असो.
सह्याद्रीचा ठाण्यावाग, इंग्रजांचा कर्दनकाळ, राघोजी भांगरेंचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा
विजय असो. विजय असो.
आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरेचा
विजय असो.
भारतीय संविधानाचा आदिवासी एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद.
विजय असो. विजय असो. जिंदाबाद जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
मायवाला राहिलाय. मोर मोर येऊ द्या मला मोर. इकडे बघा एकदा माझ्याकडे.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.